बातमी नाशिकमधून. नाशिकच्या ऐतिहासिक रामकुंडातून काँक्रिटीकरण काढण्यात येणार आहे. अभ्यास केल्याशिवाय काँक्रिटीकरण काढणार नाही. नाशिक विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी यासंदर्भातली माहिती दिली आहे. कुंभमेळ्यापूर्वी अभ्यास होण्याची आता शक्यता आहे. रामकुंडातून काँक्रिटीकरण काढण्यास काही जणांचा विरोध आहे. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर काल नाशिक विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्यासह सर्व महत्त्वाच्या अधिकाऱ्यांनी पाहणी देखील केली आहे.
रामकुंडातले कॉन्क्रीट काढण्याचा बऱ्याच वेळचा विषय आहे. त्याच्यात दोन विषय मी फक्त असे सांगितले, जर आपण तपासून घेतले पाहिजे. एक म्हणजे जर कॉन्क्रीट काढलं आणि जर पाणी झिरपून खाली जाऊन संपून जाईल का, रामकुंड रिकामं होईल का, की झऱ्यातून पाणी बाहेर येईल प्रेशर जास्त असल्यामुळे. या दोन्ही संभावना असतात. किंवा काहीच होणार नाही, खालच्या पाण्याचं प्रेशर मीडियम असल्यामुळे आहे तसंच राहील. तर पाणी संपून जाईल की वाढेल की आहे तेवढंच राहील, हा जो हायड्रोजिओलॉजिकल पद्धतीचा जो अभ्यास आहे तो मला वाटते झाला पाहिजे. म्हणजे असं होऊ नये की आपण काढलं तर पूर्ण कोरडं ठाक झालं.